मनापासून स्वागत आहे. SSC म्हणजेच दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अत्यंत माहितीपर लाईव्ह घेऊन मी आजचा व्हिडिओ, आजची लाईव्ह बनवत आहे. चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनल. दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अभ्यासमाला घेऊन मी आपण सुरुवात केलेली आहे. तरी दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आता जानेवारीचा पहिला आठवडा सुरुवात झालेला असून त्यांनी रिव्हिजन करण्यावरती जास्तीत जास्त भर द्यायला हरकत नाही. मराठी विषयाची रिव्हिजन असो, इतर कुठलाही विषय असो, रिव्हिजन करण्यावरती त्यांचा जास्तीत जास्त भर असायला हवा. रिव्हिजन केली तर त्यांना चांगले मार्क्स मिळतील. आणि दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय माहितीपर लाईव्ह घेऊन मी आजची ही लाईव्ह बनवत आहे. जे कोणी दहावीचे विद्यार्थी हा लाईव्ह बघत असतील किंवा आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आले असतील, त्यांनी लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून अशीच चांगली माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना देणार आहोत. दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्याचा उद्देश हाच आहे की दहावीच्या विद्यार्थ्यांनी, एका विद्यार्थ्यांनी असं विचारलं जसं की निबंध लेखन कसे करावे, तसेच उत्तर लेखन कसे करावे. SSCची परीक्षा आता काही महिन्यांवरती येऊन ठेपली, म्हणजे मोजकेच दिवस शिल्लक असतानाच विद्यार्थ्यांच्या मनात साहजिकच असे प्रश्न येणारच की नेमकं परीक्षेच्या वेळेस गोंधळून न जाता वर्गात गेल्यानंतर नेमकं पहिले प्रश्नपत्रिका हातात पडल्यानंतर पहिल्यांदा काय करावे. प्रश्नपत्रिका आता आपण मार्गदर्शनाला सुरुवात करणार आहोतच, पण चॅनलला नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर विद्यार्थ्यांनी सर्वप्रथम प्रश्नपत्रिका वाचून घ्यावी. प्रश्न कोणते आहेत, कशा प्रकारचे आहेत, दीर्घोत्तरी प्रश्न किती, लघुत्तरी प्रश्न किती, थोडक्यात उत्तर द्या किती, व्याकरण किती मार्काचं आहे, उपयोजित मराठी किती मार्काचं आहे आणि निबंध कोणता आलेला आहे, पत्रलेखन कोणतं लिहायचं आहे, या सर्व गोष्टी त्यांनी प्रश्नपत्रिका हातात आल्यावरती सुरुवातीचे 5 ते 10 मिनटं प्रश्नपत्रिका रेफर करून घ्यायची. आपल्याला जरी प्रश्न येत असले तरी जास्त घाई न करता सुरुवातीपासून पहिलेच प्रश्न सोडवायला सुरुवात करायची, जेणेकरून एक एक टप्प्याने आपण प्रश्न लिहून काढायचे, उत्तर लिहून काढायचे. प्रश्नपत्रिका हातात पडल्यावरती सर्वप्रथम प्रश्न वाचून घ्यायचे. प्रश्न वाचल्यानंतर आपल्याला जे उत्तरं येत आहेत ते उत्तरं पहिले सोडवण्याचा प्रयत्न करायचा. उत्तरं सोडवल्यानंतर प्रत्येक उत्तरपत्रिका असते, उत्तरपत्रिकेवरती आपला जो परीक्षेचा क्रमांक आहे तो लिहायचा आहे, सही करायची आहे. सही झाल्यानंतर प्रश्न क्रमांक टाकायचा आहे. प्रश्न पूर्ण लिहित बसायचं नाही, डायरेक्ट उत्तर लिहायला सुरुवात करायची. समास एकेच आहे, एकाकडनंच मारायचा आहे, दोघी साईडनं रेष मारायची नाही, जास्त शो करायचं नाही उत्तरपत्रिकेला. फक्त उत्तर अगदी सुवाच्य अक्षरामध्ये जसं लिहिता येईल तसं उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा. आणि दीर्घोत्तरी प्रश्न लिहिताना सर्वप्रथम त्या पाठाचे लेखकांचे नाव लिहायचं, पाठाचे नेमकं पाठ कशावरती आधारित आहे ते लिहायचं, एकदम थोडक्यात लिहायचं, पण जास्त भाषा ओघवती शैलीत लिहायची. भाषा सौंदर्य जास्त वाढवायचं नाही. व्याकरणिकदृष्ट्या ते उत्तर चांगलं असायला हवं. कुणाची कॉपी करायची नाही आणि कुणाचं पुढच्याचं बघायचं नाही, मागच्याचं बघायचं नाही. आपल्याला जे येते, आपण स्वयंपूर्तीचा जसा अभ्यास केला असेल त्याच अभ्यासाने आपण उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. जर तुम्ही कवितेचा प्रश्न लिहित असाल तर कवितेचं नाव नेमकं काय आहे, कविता कशावरती, कोणत्या विषयावरती आधारित आहे, कवितेचा सारांश नेमकं काय आहे आणि उत्तर अशा रीतीने लिहायचं की प्रश्न जसा विचारला आहे, प्रश्न विचारला आहे एक वेगळाच आहे आणि तुम्ही उत्तर लिहिताय वेगळंच आहे. मुलं शक्यतो परीक्षा गृहामध्ये म्हणजेच परीक्षेच्या वर्गामध्ये गेल्यानंतर गोंधळून जातात की नेमकं उत्तर काय लिहायचं आहे, उत्तर कसं लिहायचं आहे. उत्तर त्यांना येत असतं, उत्तर पाठ असतात, पण नेमकं उत्तर कसं लिहितात त्यांना गोंधळून जातात. ते गोंधळून न जाता त्यांनी सर्वप्रथम प्रश्न वाचल्यानंतर त्यांना ते कविता कोणत्या लेखकांनी, कोणत्या कवीने लिहिलेली कविता, ती त्यांनी कवितेचं नाव लिहायचं, कवितेचा सारांश लिहायचा आहे. आणि कवितेचं उत्तर लिहित असताना समर्पक शेवट असताना असं अंडरलाईन करायचं आहे. शेवटी शेवटी अंडरलाईन केल्यामुळे एक्झामिनर परीक्षकाला समजेल की याला कविता चांगली समजलेली, कवितेचं चांगलं आकलन झालेलं आहे. आणि अंडरलाईन जे एखादा चांगला शब्दप्रयोग करत असेल, म्हणजे तुम्ही एखाद्या वाक्यात उपयोग आला असेल तर वाक्यात उपयोग लिहित असताना जो तुम्ही अर्थ लिहिला त्या वाक्याचा त्याच्या खाली अंडरलाईन करा. रिकाम्या जागा आल्या असतील, रिकाम्या जागाच्या खाली देखील अंडरलाईन करा, जेणेकरून परीक्षकाला ते समजेल की ह्याचं उत्तर हे आहे. त्यामुळे गोंधळून न जाता प्रत्येक प्रश्न वाचायचा, वाचल्यानंतर ते प्रश्नाचं तुम्हाला उत्तर येत असेल तर लिहून काढायचं. एखादा प्रश्न तुम्हाला वाचतानाच समजला असेल याचं उत्तर आपल्याला समजत नाही की वेळ विचार करायला भाग पडतोय, तर ते प्रश्न तात्पुरता सोडून द्यायचा, पान कोरं सोडून द्यायचं नाही. पान कोरं सोडायचं नाही, नंतर ते पान लिहिलं जात नाही शेवटपर्यंत. त्यामुळे तुम्हाला जे प्रश्न येत आहे ते प्रश्न पहिले लिहून काढायचे आणि ज्यावेळेस शेवटचे अर्धा तास किंवा 15 मिनटं बाकी असतील तेव्हा तो प्रश्न घ्यायचा, तो प्रश्नाचं उत्तर शोधायचा प्रयत्न करायचा मनातल्या मनात, आणि जसं आपल्याला आठवतं तसं आपण लिहून काढायचं. एकही प्रश्न सोडून द्यायचा नाही. तुमचे मार्क खूप महत्त्वाचे असतात. मराठी हा स्कोरिंग विषय आहे. स्कोरिंग विषय असल्याने आपण हलक्यात त्या विषयाला घेतो, सोपा विषय म्हणून सोडून देतो, तसं करायचं नाही. मराठीमध्ये 90+ मार्क कसे मिळतील याचीच काळजी विद्यार्थ्यांनी घ्यायची. तसेच अक्षर अगदी सुवाच्य नेटकेपणानं, असं शाईचा पेन वापरायचा नाही, बॉल पेन वापरायचा आणि दोन पेन सोबत राहू द्यायचे. दोन पेन सोबत राहू दिल्यानंतर कसं आहे, एक पेन संपला तर दुसरा पेन आपल्याला वापरता येईल. त्यामुळे उत्तर लिहिताना काळजी घ्यायची, एकदम सावध उत्तर लिहायचं आणि आपण लिहिलेलं उत्तर इतर विद्यार्थ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करायचा नाही.
आणि आता जानेवारी महिन्याचा पहिला आठवडा सुरू झालेला आहे आजपासून, तर तुमची रिव्हिजन आतापासून सुरू झालेली पाहिजे. शक्यतो आतापर्यंत सर्वच शाळांमध्ये मराठीच्या विषयाचं पूर्ण अभ्यासक्रम शिकून झालेला आहे. सध्या आता नवीन वर्षाचं आगमन झालेलं असल्यामुळे सर्व शाळांमध्ये सांस्कृतिक वातावरण आहे. या सांस्कृतिक वातावरणामध्ये विद्यार्थ्यांचा अभ्यासामधून थोडं दुर्लक्ष होऊ शकतं. त्याच अनुषंगाने आजचा हा लाईव्ह घेतलेला आहे. दुर्लक्ष होऊ नये, अभ्यासाची टाईम ठरवून घ्या. रोजचा तुमचा शेड्यूल 3-4 शाळेतले 5 तास सोडून द्या. सकाळी लवकर उठायचं, सकाळी 6 वाजता आता खूप थंडी आहे, 6 वाजता उठण्याचा प्रयत्न करायचा. 6 वाजल्यानंतर उठून आपली दैनंदिन कामे करून रिव्हिजन करायची अभ्यासाची रिव्हिजन करा. तुमची दुपारची शाळा असेल तर 11 वाजता सकाळी 7 ते 11 यामध्ये चहा नाश्ता करून अभ्यास करायचा. 12 11 वाजेनंतर तयारी करून शाळेत जायचं. 12 ते 5 5:30 शाळा, घरी 6 वाजता आल्यानंतर दैनंदिन काही चहा वगैरे घेऊन नंतर अभ्यासाला सुरुवात 6 ते 7 असं 1 घंट्याचा आणि 7 ते 8 असं 2 घंट्याचा वेळ लावून तुम्ही नेमका दहावीचा अभ्यास करायचा. सकाळी 4 तास तुम्हाला मिळतात, 4पैकी 2 तास तुमची रिव्हिजनसाठी पाहिजे आणि 2 तास वाचण्यासाठी पाहिजे. संध्याकाळीही तुम्हाला 4 तास मिळतात. तर तुम्ही जसा जसा अभ्यास परीक्षेचा काळ जवळ येतो तसा तसं विद्यार्थ्यांनी अभ्यासाचा वेळसुद्धा वाढवायला हवे. नुसतंच घोकंपट्टी न करता त्यांनी अभ्यासाचा टायमिंग देखील वाढवायला पाहिजे. तेव्हा जसं जसं परीक्षा लवकर येते तसं तसं विद्यार्थ्यांनी टायमिंग मॅनेजमेंटसुद्धा शिकलं पाहिजे. गणिताचा अभ्यास करताना तुम्ही सकाळचा वेळ द्यायला हवा, कारण दुपारी शाळेत तोच अभ्यास, संध्याकाळी घरी आला तेच, संध्याकाळी आपला थोडासा शाळेमध्ये अभ्यास करतो. त्यामुळे आपण सुट्टीच्या दिवशी गणिताला वेळ जास्त द्यायचा, फक्त दररोज जास्त वेळ द्यायचा नाही गणिताला. गणित हार्ड आपल्याला तुम्हाला विषय हार्ड जात असेल तर रोज 2 तास गणिताला देणं आवश्यक आहे, पण जास्तीत जास्त गणित डोक्यात घालायचे नाही. त्यामुळे इतर विषयांना देखील प्राधान्य द्यायचं. आज या विषयाचं असं टाइमटेबल तुमचं आखून घ्यायला पाहिजे. तुम्ही टाईम मॅनेजमेंटवरती तुम्ही कार्य करायला पाहिजे. नेमकं कोणत्या विषयाला किती वेळ पाहिजे, कोणता विषय आपल्याला सोपा जातो, कोणता विषय कठीण जातो आहे. तरी दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठी विषयाबद्दल काही अडचण असेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपल्या अडचण, विषयाची अडचण, उपयुक्त मराठी, मराठी विषय, मराठी व्याकरणाबद्दल काहीही अडचण असली, इतिहास असो, भूगोल असो, सामाजिक शास्त्र असो, कोणताही अडचण असेल तर तुम्ही ती अडचण सांगावी. आपण त्यावरती व्हिडिओ बनवू नक्कीच, माहितीपर व्हिडिओ नक्कीच बनवू. आजचा लाईव्ह हा मार्गदर्शन घेणारा आहे.
आपल्या चॅनलवरती आपण दहावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण व्हिडिओ घेणार आहोतच. तरी ज्या विद्यार्थ्यांना दहावीच्या परीक्षेसंदर्भात मराठी आणि सामाजिक शास्त्र संदर्भात काही अडचण असेल, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लवकरात लवकर आपली कमेंट नोंदवावी, त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न केला जाईल. धन्यवाद. बघून जातो बघून बघून.